जिल्ह्यातील उमरखेड येथे मोठा राजकीय हलचल पाहायला मिळत आहे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत माजी आमदार प्रकाश पाटील देवस्कर माजी आमदार विजयराव खडसे यांच्यासह अनेक दिग्गज नेते भाजपात प्रवेश करीत आहेत या घडामोडींमुळे आगामी राजकारणाला नवी दिशा मिळणार कामरखेडमध्ये आज उमरखेड करता आणि भारतीय जनता पार्टीकरता महत्त्वाचा दिवस आहे आज माजी आमदार देवसरकर माजी आमदार खडसे आणि जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष चव्हाणजी उदावनजी अशा अनेक कार्यकर्त्यांनी अनेक नेत्यांनी भाजपात पक्षप्रवेश केला आमचे भाजपाचे नेते नितीन भुटोळाजी असतील उत्तमराव इंगळेजी असतील नांदेराव ससानेजी असतील माधुवराव सुपारेजी असतील या सर्वांच्या नेतृत्वात आणि खास करून नितीन भुटोळाजी यांनी या ठिकाणी पुढाकार घेतला आमचे नेते संजय कुटेजी या पक्षप्रवेशाकरता हजर होते खरं तर मला अभिमान आहे की आज दोन माजी आमदार भाजपामध्ये आले आणि उमरखेडच्या विकासाकरता त्यांनी या ठिकाणी संकल्प केला निश्चितपणे भारतीय जनता पार्टी आणि आमचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी सर्वांनी यांना शुभेच्छा दिल्या आहेत आणि विकासाचा जो संकल्प घेऊन आमचे देवसरकर खडसे जे आले आहेत त्यांनी निश्चितपणे आम्ही त्यांना पुढे नेऊ सुरेश दसांना काळे झेंडे जे आहेत ते दाखवून आले धनंजय मुंडे समर्थकांनी काळे झेंडे सुरेश दसांना दाखवले आम्ही ऑलरेडी सांगितलं आहे की याबद्दल आता मी वारंवार बोलला आहे यापेक्षाही काही महाराष्ट्रामध्ये अत्यंत महत्त्वाचे विषय आहेत ते बोलू धनंजय मुंडे राजीनामा द्यावा अशी मागणी धस करतात मग सरकार असताना राज्य वारंवार सांगतो आहे की तुम्ही आत्नं बाहेर निघा आता ते माननीय अजितदादा माननीय देवेंद्रजी माननीय एकनाथजी बसून योग्य निर्णय सरकारचा करताय आहे आज खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेच्या विकासाचे प्रश्न महत्त्वाचे आहेत आणि महाराष्ट्रामध्ये आपल्याला जो संकल्प आम्ही केला विकासाचा तो संकल्प आम्हाला पुढं न्यायचा आहे निवडणुकीच्या काळामध्ये आम्ही अनेक आश्वासन लोकांना दिले आहेत ते आश्वासन आम्हाला पूर्ती करायची आहेत आणि विकसित महाराष्ट्राकरता आम्हाला काम करायचं आहे याकरता आपण पुढं गेलं पाहिजे आपणसुद्धा याकडे पुढं जाण्याचाही प्रयत्न कराधन रस्ते आणि महाराष्ट्रातल्या सर्व पानधन रस्ते शिवपाधन रस्ते यांना क्रमांक देणे आज क्रमांक नाही आहे जसे गावाच्या रस्त्याला क्रमांक आहेत एम डी आर क्रमांक आहे स्टेट हायवे नंबर आहे आणि सर्व शिवपादन या पाधन मोजमाप करणे आणि आज कमीत कमी, कमी शेतातला जाण्याचा रस्ता पक्का करून देणे माती मुरमास तरी पक्का झाला पाहिजे शेतकऱ्याच्या शेतातला जोपर्यंत रस्ता पानचा रस्ता चांगला होत नाही शिवपान चांगले होत नाही तोपर्यंत शेतकऱ्याच्या पिकाला त्या ठिकाणी शे मार्केटमध्ये आणण्याकरता न्याय मिळणार नाही शेतकऱ्याचा रस्ता पांदन रस्ता हा बांध बांधणे म्हणजेच पुढं जाणे आहे सोबतच जा दोनच्या जमिनी वर्ग एक करून देण्याची जबाबदारी सरकारने घेतलेली आहे शेतजमिनी ज्या शेतकऱ्याकडे आहे त्या वर्ग वर्ग एक झाल्या पाहिजे याकरता एक मोहीम राज्य सरकार करणार आहे निश्चितपणे आम्ही यामध्ये वर्ग एक जमिनी करून देणार महाविकास मध्ये आज भाजपाने मोठा राजकीय मास्टर स्ट्रोक खेळला आहे पक्षप्रवेश सोहळ्याने जिल्ह्यात आणि राज्यात राजकीय समीकरणे बदलण्याचे संकेत मिळत आहे या इनकमिंगमुळे भाजपची ताकद वाढणार का आणि विरोधक याला कसा प्रतिसाद देतील याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे